नमस्कार, Tu Hi Re Majha Mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे की ईश्वरीने कट्टी घेतलेली असते अर्णव सरांसोबत आणि ती चिठ्ठी लिहून सांगते की 5 तुम्हाला जे काही पाहिजे ते लाईन्स मी लिहून आणते आणि मग ती त्या लाईन लिहायला जाते. इकडे आकाश आणि नम्रता ह्या दोघांमधलं भांडण पाहत असतात आणि ते दोघंजण विचार करत असतात ह्या दोघांमधलं भांडण कसं मिटवायचं. मग नम्रता म्हणते ईश्वरी राग भरली होती पण इतकी राग भरली असेल याची मला कल्पना नव्हती. आकाश म्हणतो काहीतरी कर, नाही तर या दोघांमधल्या भांडणात नक्कीच काहीतरी वाढवा होऊन जाईल. त्यावेळेला नम्रता म्हणते मी ना तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, तुम्ही सरांशी बोलण्याचा प्रयत्न करा, दोघांनाही आपण समजावून सांगू आणि दोघांमधला हा वाद जो आहे तो आपण मिटवू. जर असंच चालू राहिलं तर मग दोघांचं काम कसं होणार, हो की नाही? असं दोघंजण एकमेकांशी बोलत असतात आणि त्याच्यावरती सोल्युशन म्हणून त्यांनी आता दोघांशीही बोलण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या दोघांची एक टीम आता त्या दोघांना एक करणार असा निर्णय घेतात. इकडे आत्याशी राकेश गोड गोड बोलतो. आत्याला सांगतो तुमची चोरीला गेलेली जी काही साडी वगैरे होती ती मी ते रिक्षावाल्याकडनं घेतलं, त्यांच्याकडनं घेऊन ते त्या मॅडमकडेही नेऊन दिले. आत्याला राकेशने पैसे आणून दिले. आत्या ते पैसे पाहते आणि त्याच्या हाताकडे आत्याचं लक्ष जातं. आत्या म्हणते तुमच्या हाताला काय लागलं? त्यावेळेला राकेश सांगू लागतो की ते रिक्षावाले तुमच्या साड्या देत नव्हते, त्यांचे मित्र पण काही लोक होते ते होते, मग त्यांच्याशी माझी एक एक दोन दोन हात झाले, थोडा वाद झाला आणि त्यांच्या ताब्यातनं मग मी त्या साड्या मिळवल्या आणि त्या साड्या मिळवून त्या मॅडमकडे नेऊन दिल्या. एवढं सगळं का केलं तुम्ही, तुमच्या जीवावर का उद्धार झाला, तुम्हाला काय झालं असतं तर, असं आत्या राकेशला म्हणते. मग राकेश म्हणतो हे सगळं मी फक्त तुमच्यासाठी केलं, तुम्ही ईश्वरीच्या आत्या ना, असं म्हणून तो तिथून निघून जातो. खरंच ह्या दोघांची जर जोडी जमली तर, असा विचार आता आत्याच्या मनात येतोय. इकडे अर्णवला समजवण्यासाठी आकाश जातो आणि तू खरंच ईश्वरीशी जरा जास्तच रूडली बोलतो, त्यामुळे ती असे काहीतरी प्रयोग करते. त्यावेळेला तो म्हणतो मी काही रूड वगैरे बोलत नाही, ती मुलगी ना खरं तर चाइल्डिश आहे, चाइल्डिश नाही बालिश, एकदम बालिश आहे, असं अर्णवचं म्हणणं असतं. आणि आकाश त्याला समजत असतो अरे जाऊ दे, ती खेळकर आहे म्हणून काय तिच्यावर असं रागा नको भरत जाऊ तू, त्याच्यामुळे ती असे काहीतरी प्रयोग करते, तू मला समजवू नको, तू गेला तरी चालेल, असं अर्णवने म्हटल्यावर आकाश निघून जातो. इकडे नम्रता ही ईश्वरीला समजवत असते पण ती काही ऐकायच्या मनस्थितीत नसते. ताई तुम्हाला काहीच सांगू नको असं म्हणत तीही ताईला गप्पच बसवते आणि तिला सांगते सर ना खूपच माझ्या आवाजाला त्रस्त झालेले आहे, त्याच्यामुळे मी ठरवलं मी त्यांच्याशी बोलणार नाही म्हणजे नाही, दरवेळेला त्यांचंच चालणार का, माझं काही मन आहे की नाही, मी बोलणार नाही त्यांच्याशी म्हणजे नाही, तू मला समजवू नको असं म्हणून तीही निघून जाते. इकडे दोघंजणं मग म्हणतात खरंच हे दोघंजणं फार हट्टी आहे, यांना कसं समजावं ना तेच कळत नाही, आपण दोघांनी काय करायचं आता, असं ते दोघंजणी विचार करतात. दोघांशी बोलण्याचा प्रयत्न केला पण प्रयत्न फसला, पण आता नवीन काहीतरी युक्ती करायला हवी. इकडे पुन्हा एकदा कॅबिनमध्ये अर्णवच्या ईश्वरी जाते आणि त्याला सांगते खून करून की ह्या फाईलमध्ये त्या पॉईंट लिहून आणले, वाचून घ्या. त्यावेळेला त्या दोघांचं बोलणं आकाश आणि नम्रता ऐकत असते. ते दोघं एकमेकांना खानाखुणा करतात. मात्र आता अर्णवचा संताप झाला, त्याचा डोक्यात पारा गेला. तो तिला डायरेक्ट म्हणतो, तू जर माझ्याकडे PA म्हणून काम करणार असेल तर तुला बोलावं लागेल, न बोल झालं तर आपल्या दोघांमध्ये संवाद होणार नाही आणि हे काही ऑफिससाठी चांगलं नाही आणि काम करण्यासाठी चांगलं नाही, आपल्याला इथे बोलणं महत्त्वाचं आहे. तुला माझी भाषा समजते का? त्यावेळेला ती काहीच बोलत नाही. मग तो चिडतो आणि तिला म्हणतो, माझ्याकडे पूर्ण अधिकार आहे, तुला कामावर ठेवायचं की नाही काढून टाकायचं. आता तू माझ्याशी बोलत नाही म्हटल्यावर मला तुला कामावरून काढता येऊ शकतं आणि मी ते तेच करणार. उद्यापासून तू कामाला आली नाही तरी चालेल. आणि अजून एक गोष्ट, ते म्हणजे ते लॉकेट, ते लॉकेटही तुला भेटणार नाही, बिना लॉकेटचंच तुला मी कामावरून काढून टाकेल, असं म्हणत तो ते लॉकेट त्या तिथनं काढून हातात घेतो. आता हे पाहिल्यावर ईश्वरीला आता लगेच आवाज फुटला. ईश्वरी लगेच बोलू लागते, नाही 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 नाही, सॉरी सॉरी सॉरी, माझं ऐका, मी काय म्हणते, तुम्ही असं नाही करू शकत, असं म्हणत ती लगेच अर्णवचा हात पकडते. त्या दोघांमध्ये चाललेले ते वाद पाहून आकाश आणि नम्रता हसत असतात आणि ईश्वरी म्हणते, तुम्ही असं वागूच शकणार नाही, हे लॉकेट द्या माझ्याकडे. त्याच्या हातातनं ते लॉकेट ती घेऊ लागते, तो देत नसतो. आणि मग ती म्हणते, मी जोपर्यंत इथे कामाला आहे तोपर्यंत हे लॉकेट इथून हलवायचं नाही, काढायचं पण नाही, हात पण लावायचं नाही त्याला, मी तुम्हाला तुमचे पैसे परत करणार आणि मगच हे लॉकेट तुम्ही मला परत करायचं, मला कामावरून काढण्याचा विचार पण करायचा नाही, अशी धमकीच ती त्याला देत असते आणि तो निमूटपणे ऐकत असतो. त्या दोघांमधली झालेली वादावादी पाहून खरं तर आकाशाने नम्रताला हसायला येतं. त्या दोघांमधले भांडणंही तेच करतात आणि त्यांची भांडणं सॉर्ट आऊट पण तेच करतात, त्यामुळे आपली काही गरज पडली नाही असं आकाश आणि नम्रता एकमेकांशी बोलतात आणि हसतात. आणि इथून पुढे असं काही झालं तर आपण दोघं त्या दोघांच्या टीमला एकत्र आणत जाऊ असंही बोलतात. पुढे आपल्याला मामा ऑफिसमध्ये आलेले दिसतात. मामा सगळ्यांना जमा करतात आणि सगळ्यांना एक गुड न्यूज सांगायला बोलवत असतात. खरं तर आमंत्रणच म्हणायला हवं. मामा आमंत्रण देतात ते म्हणजे नवमीच्या कार्यक्रमाचं. आमच्या घरी नवमीची पूजा असते तेव्हा सगळ्यांनी यायचं, हं, आईचं आग्रहाचं आमंत्रण आहे सर्वांसाठी, असं म्हणत मामा सगळ्यांना आमंत्रित करतात ते म्हणजे नवमीच्या पूजेसाठी. तितक्यात तिथे मामांना नम्रता दिसते. नम्रताला ते हसू लागतात की तू ही इथे जॉबला लागली की काय, इथेच दिसते तू. मग ती म्हणते, नाही, मी ईश्वरीसाठी टिफिन घेऊन आले होते, ईश्वरी आज टिफिन विसरलेली होती. मग मामा म्हणतात, ठीक आहे चला, तुलाही आता इथेच आमंत्रण देतो, आमच्याकडे नवमीच्या पूजेला तूही ये, माझा हट्टाचं आमंत्रण समज. नम्रता घरी जायला निघते तेव्हा ईश्वरी तिला म्हणते, तू ना आकाशने बोलवल्यावर इथं आले आहे ना, तुझं काय चाललं आहे, मी घरी आल्यावर बोलते. वल्लभी मात्र आल्या आल्या लावण्याला भेटायला गेली. लावण्याला गुड न्यूज, आपली अंजली केरळला गेली आहे, आता थोड्या दिवस ती काही येणार नाही, अर्णवच्या लग्नाची चर्चाही होणार नाही, त्यामुळे तुझ्याकडे भरपूर वेळ आहे, अशी न्यूज ती लावण्याला सांगते. लावण्याला आनंद होतो. लावण्या आणि तिच्यामध्ये दोघींमध्ये बोलणं चालू होतं. तितक्यात तिथे चुपचापपणे शलाका येते कॉफी घेऊन. शलाकाला माहीत नसतं ते दोघीजणी ईश्वरीबद्दल बोलत असतात. मग ते बोलणं तिने शलाकाने गुपचूप ऐकलं म्हणून वल्लवीचा संताप होतो. आमच्या दोघींमधलं तू बोलणं ऐकत होतीस का, म्हणजे तू लगेच चाडी करणार, तिला जाऊन सांगणार, असं ती बोलू लागते. आणि ती म्हणते नाही मॅडम, मी असं काही केलेलं नाही आणि करणार पण नाही, मी गरीब आहे पण असे काही मी लावालाव्या करत नाही, खरंच तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज करून घेतला. वल्लवी तिच्यावर चिडत असते आणि लावण्य मात्र आता तिला म्हणते शांत बस, जा तू शलाका. आणि वल्लवीला ती म्हणते कसलं वागणं आहे तुमचं हे, तुम्हाला एवढ्या मोठ्या साम्राज्याची मालकीण व्हायचं आहे, एवढं मोठं ऑफिस तुम्हाला पाहिजे आणि कुणाशी कसं बोलायचं एवढं मॅनर्स नाही तुम्हाला, असं म्हणत ती तिचा अपमान करते. वल्लवी म्हणते मी थोडा दिवसच तुझा हे सगळं काही सहन करेल, काही दिवसांनी जेव्हा माझ्याकडे ऑफिस येईल तेव्हा तुलाही बाहेर काढून देईन. आणि ऑफिसच्या कॅबिनमध्ये मामा मग अर्णवला भेटायला जातात. मशीनला पाहून त्याला ताईची आठवण येते. ताई किती प्रेमाने याच्यावरती डिझाईन्स बनवायची, तिचं सगळं जी आवड होती ती तू जोपासली, तिला इतकं मोठं केलं, तुझ्यामुळेच हे सगळं इतकं मोठं झालं. दोघंजणं बोलत असताना आकाश तिथे येतो आणि आकाश सांगतो दादाचं आणि ईश्वरीचं भांडण झालं, दोघंजणं एकमेकांशी बोलत नाही. मामा म्हणतात आता हे काय ऐकतोय मी नवीन. अर्णव मात्र मामाला आणि आकाशला म्हणतो आता तुम्ही दोघंजण घरी जाऊन आजीला सांगू नका, नाही तर आजी पुन्हा माझं काहीतरी डोकं खाईल, मी पाहून घेईल माझं काय करायचं आणि काय नाही, असं अर्णवने मामांना सांगितलेले. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, राकेशला आत्या चहा प्यायला बोलवते. त्याच्या मनातली खरं तर गोष्टच तिला काढायची आहे. तू कधी लग्न करतोय म्हणून तिने प्रश्न केल्यावर तो म्हणतो माझ्याशी कोण लग्न करणार, मी असला उदार लोकांना समाजकार्य करणारा, फुकटमध्ये सगळ्यांची वकिली करतो, माझ्या पदरात एक रुपया नाही आणि मला पोर कोण देणार. त्यावेळेला आत्या म्हणते का नाही देणार, एखादी जॉबला जाणारी मुलगी बघ, ती जॉबला जाईल, तुझं घर चालवेल. तेव्हा तो म्हणतो माझी तर फार इच्छा आहे पण मला खरंच कोण मुलगी देईल का. आता पुढे त्याने आत्याच्या मनात बरोबर बीज रोवलं ते म्हणजे ईश्वरी आणि त्याच्या लग्नाचं. इकडे ईश्वरीशी शलाका बोलायला येते ते म्हणजे तिच्या नवऱ्याविषयी. तो नवरा कधी सापडेल, त्याची केस आपण त्या वकिलांकडे कशी द्यायची, कधी द्यायची, कधी भेटतील. त्यावेळेला ती फोन लावून पाहते पण इशू म्हणते की राकेशचा फोनच लागत नाही. मग ती म्हणते मला असं झालं त्या मुलाला मी कधी शोधल, त्याला कधी एकदाची शिक्षा करेल, त्याच्यामुळे माझ्यावर हा असा वनवासी दिवस आला. त्या दोघींमधलं बोलणं आता वल्लवी ऐकते आणि वल्लवीचे सगळं लक्षात येतं की ह्या बाईला तिच्या नवऱ्याने टाकलं आहे आणि ती मदत ईश्वरी करते. ह्या गोष्टीचा आपण एक ना एक दिवस नक्की फायदा उचलू शकतो हेही ती विचार करते. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल नवमीच्या पूजेसाठी सगळेजण अर्णवच्या घरी जातात. खूप सारे ताटं झाकलेले असतात. हा ताटांचा काय प्रकार म्हणून आजीला ईश्वरी विचारते तेव्हा सात्विकाने ही परंपरा सुरू केली. इथे जितक्या महिला आहेत तितक्या महिलांची नावं त्या ताटात आहे. जिच्या नावाचं ताट निघेल त्या व्यक्तीने आता देवीची ओटी भरायचा मान मिळेल. ईश्वरीला तो मान मिळतो. वल्लवीच्या चेहऱ्यावर 12 वाजतात. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक नक्की करा. चला आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.